नमस्कार आणि तुमचे स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कार्तिकी देवउठणी एकादशीचा एक महाउपाय. हा दिवस साध्या एकादशीसारखा नाही. आज तब्बल चार महिन्यांनी श्रीहरी विष्णू योगनिद्रा संपवून जागी होतात आणि याच दिवसापासून घरात शुभकार्ये सुरू होतात. पण तुमच्या घरात जर सतत भांडणे होत असतील, पैसा येत असेल पण टिकत नसेल किंवा तुम्हाला पितृदोषाचा अनुभव येत असेल, तर आजचा दिवस तुमच्यासाठी एक वरदान आहे, कारण आज संध्याकाळी फक्त एका एक वस्तूने केलेला उपाय तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा आणि अडचणी जळून खाक करेल. ती एक वस्तू कोणती आणि विधी कसा करायचा, चला तर मग जाणून घेऊया. या उपायासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागतील. पहिली आहे कापूर, जो शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे, आणि दुसरी ती एक वस्तू जी आपल्या सर्व संकटांचा नाश करेल, ती म्हणजे शुद्ध सफेद चंदनाचा एक छोटा तुकडा. सफेद चंदन हे गुरु बृहस्पती आणि भगवान विष्णूशी थेट संबंधित आहे. हे अत्यंत शक्तिशाली मानले जाते. जर चंदन उपलब्ध नसेल तर तुम्ही चंदन पावडरची छोटी गोळी बनवू शकता. हा उपाय करण्याची सर्वात योग्य वेळ आहे आज संध्याकाळची, म्हणजे सूर्यास्तानंतरची. अंदाजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत तुम्ही हा विधी करू शकता. विधी सुरू करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून घ्या. शांत चित्ताने स्वच्छ कपडे परिधान करून एका ताम्हणात किंवा मातीच्या पणतीमध्ये ही सामग्री तयार करा. आपल्याला हा उपाय घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा पूजेच्या खोलीत करायचा आहे. विधी: सर्वात आधी एका स्वच्छ ताटात किंवा पणतीमध्ये कापुराच्या दोन वड्या ठेवा. त्यानंतर त्यावर सफेद चंदनाचा तुकडा किंवा चंदनाची गोळी ठेवा. आता एका अगरबत्तीच्या सहाय्याने हा कापूर प्रज्वलित करा. जसा कापूर जळू लागेल तसा चंदनाचा सुवास संपूर्ण घरात पसरेल. हा सुवास म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा संचार आहे. हा जळता कापूर आणि चंदनाचा तुकडा घेऊन घराच्या मुख्य दरवाजापासून सुरुवात करा. दरवाजाच्या उंबरठ्यावर घड्याळाच्या काट्याप्रमाणे तीन वेळा ओवाळा. त्यानंतर हा धूर घरातील प्रत्येक खोलीत घेऊन जा. विशेषतः घराच्या ज्या कोनांमध्ये अंधार असतो किंवा तुम्ही कमी जाता त्या कोनांमध्ये हा धूर अवश्य दाखवा. किचन, बेडरूम आणि देवायातही हा धूर पसरावा.
शेवटी पूजेच्या खोलीत किंवा तुळशीजवळ ही पणती शांतपणे जळू द्या. देवापुढे हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाया मंत्राचा अकरा वेळा जप करा आणि आपल्या सर्व अडचणी दूर होण्याची विनंती करा. हा उपाय केल्याने काय होईल? चंदनाच्या धुरामुळे घरातील पितृदोष, शत्रुबाधा आणि करणीबाधेचे वाईट परिणाम ताबडतोब कमी होतात. घरात झालेली मनदुःखे, पतीपत्नीतले वाद थांबतात आणि शांती स्थापित होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आजपासून तुमच्या घरात पैसा टिकू लागेल. भगवत कृपेने धनाचे मार्ग मोकळे होतील. हा उपाय श्रद्धा आणि पूर्ण विश्वासाने करा. देवउठणी एकादशीच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. शुभ भवतु.